A W पोर्टलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे काही जणांचे, बरेच जणांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, परंतु पैसे आलेले नाहीत. शक्यतो मॅक्झिमम ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत त्यांचे कोणाचेही पैसे आलेले नाहीत. तर त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी एक घोषणा केलेली आहे. तर त्यांचे पैसे कधी ॲक्च्युली मिळतील हे आपण त्यांच्या एका भाषणामध्ये जे एक सभा झालेली आहे त्या सभेमध्ये त्यांनी काय सांगितलेलं ते आपण या ठिकाणी लगेच पाहूया. तत्पूर्वी चॅनलला तुम्ही नवीन आलेला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि आपण लगेच व्हिडिओ सुरुवात करूया.
खरं म्हणजे उरलेल्या बहिणींच्या नोंदणी करण्याचं कामही वेगाने सुरू आहे. पुढल्या महिन्यात त्यांना तीन महिन्यांचे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तिन्ही महिन्यांचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम आपलं सरकार करेल, हा विश्वास आपण ठेवा. आणि म्हणून ही योजना फक्त मतं मागण्यासाठी नाहीये, माझ्या बहिणींची पत वाढवण्यासाठी आहे, म्हणून मान वाढवण्यासाठी आहे. आणि खऱ्या अर्थाने बहिणींची माया काय असते ते आपण या ठिकाणी अनुभवतोय. आणि म्हणूनच ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जी योजना यशस्वी होती आहे, पुढे जाते आहे, ही लोकप्रिय होती आहे, यामुळे विरोधकांच्या पोटात दुखी दुखू लागलंय. ही दुसरे हप्ते जेव्हा आपल्या खात्यात जातील तेव्हा हे विरोधक गडबडा जमिनीवर लोळू लागतील आणि ही योजना रद्द करण्यासाठी जे काही प्रयत्न त्यांनी चालवले हे प्रयत्न हे सरकार आणि तुम्ही हाणून पाडूया, कारण ही योजना कायमस्वरूपी चालू राहणारी आहे. ही योजना कायमस्वरूपी चालू राहणारी आहे, ही मध्ये बंद होणारी नाही.
या ठिकाणी पहा, ही जी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस एक न्यूज आलेली आहे. यामध्ये काय सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र महिलांना योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. त्यानंतरच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया सुरू असून या महिलांना लवकरच लाभ मिळणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. म्हणजेच सध्या एकतीस जुलैपर्यंत जे काही पैसे आहेत, फॉर्म भरलेले आहेत, ते त्यांनी वाटप केलेले आहेत. थोडक्यात ज्यांनी जुलै महिन्यापर्यंत फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे एकतीस जुलैपर्यंत, तर त्यांचे पैसे आलेले आहेत तीन हजार रुपये. म्हणजे त्यांना पहिला आणि दुसरा जुलै आणि ऑगस्टचा काय मिळाले हप्ता आलेले आहे दीड दीड हजाराचे. आम आता यामध्ये काय राहिलेलं आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना पैसे आलेले नाहीत तर त्यांना जुलैचा हप्ता, ऑगस्टचा आणि सप्टेंबरचा असे तिन्ही महिन्याचे त्यांचे पैसे तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. तर तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. तुमचा फॉर्म जर अप्रूव्हल झालेला असेल तर तुम्हाला फक्त बँकेमध्ये आधार लिंक आहे की नाही एकदा चेक करा, तुमचे पैसे सर्वांचे मिळून जातील. त्याचप्रमाणे काहींचे जून जुलैमधले फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, परंतु काहींचे काय झालेले पैसे तरीसुद्धा आलेले नाहीत. तर त्यांनी एकदा आधार लिंक आहे का बँकेमध्ये त्यांनी चेक करायचं आहे आणि आधार लिंक करून घ्या, तुमचे पैसेसुद्धा तिन्ही महिन्याचे तुमचे तुमचेसुद्धा पैसे येतील. त्याचप्रमाणे जर आधार बँकेमध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल आधार लिंक करण्यासाठी तर तुम्ही डिजिटल एक अकाउंटसुद्धा पोस्टामधून काढून घ्या आणि त्याच्यासाठी सुद्धा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे डिजिटल अकाउंटसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतील, काय होईल, तर त्याचे लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर ते सुद्धा तुम्ही लगेच पाहून घ्या आणि तुमचे पैसे सर्वांचे येतील, कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. जर कोणताही प्रॉब्लेम वाटत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा, तुम्हाला तुमचे पैसे नक्कीच भेटतील.